वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पाचोरा तालुक्यातील आखतवाडे येथे युवा कीर्तनकार जयजी महाराज आखतवाडेकर यांच्या मातोश्री स्वर्गीय कावेरीबाई बैरागी यांच्या 16व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आईसाहेब कावेरी सेवक संस्थांतर्फे भव्य दिव्य पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या विशाल इंद्रसिंग राजपूत यांना आदर्श युवा व तसेच गावातील अनेक कर्तृत्ववान महिला आणि ज्येष्ठ कलावंत यांना विविध प्रकारचे पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो.